नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, विषयाचं टायटल तुम्ही वाचलाच असेल की फेसबुक रील बनवणारी चित्रलेखा पाटील यांच्या महिला मेळाव्याला 3-4 हजार महिलांची उपस्थिती कशी? माजी आमदार पंडित पाटील बातम्या बघतात की नाही? मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही टायटल का दिलेला आहे? कालच शेतकरी कामगार पक्षाचे अलिबाग मुरुडचे माजी आमदार पंडित पाटील यांनी एक मीडियामध्ये स्टेटमेंट दिलेलं आहे की फेसबुक रील बनवून कोणीही आमदार होत नाही आणि अशा पद्धतीने हा जो टोला आहे हा त्यांनी त्यांच्या सून चित्रलेखा पाटील यांना लावलेला आहे, असं सर्व प्रसार माध्यमांनी बातम्या बनवलेल्या आहेत. आणि मित्रांनो, ते योग्यही आहे, कारण की चित्रलेखा पाटील ही सध्या त्यांच्या कुटुंबामध्ये सगळ्यांनाच नको आहे, कारण की अतिशय कमी वेळामध्ये त्या महिलेने अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये जी लोकप्रियता मिळवलेली आहे ते त्यांच्या घरातील लोकप्रतिनिधी असून सुद्धा त्यांना कधी मिळवता आली नाही. त्याच्यामुळं निश्चितच मित्रांनो, अशा पद्धतीने राजकारणामध्ये आपल्यापेक्षा सर्वाधिक लोकप्रिय कोण होत असेल तर त्याच्याबद्दल असे उद्गार हे नेहमीच काढले जातात. मला एक प्रश्न पडलेला आहे की पंडित पाटील हे अतिशय हुशार व्यक्तिमत्व आहे, ते अशा पद्धतीने बोलतात की फेसबुक रील बनवून कोणीही आमदार होत नाही आहे. अतिशय चांगला असा त्यांचं हे एक विचार आहे, परंतु जर एखादी महिला फेसबुक रील बनवत असेल तर त्या महिलेचा एक 20 सप्टेंबर रोजी कार्यक्रम झाला, तुम्ही व्हिडिओ बघा. मला पंडित पाटील यांना सांगायचं आहे की हे कोणीही चित्रलेखा पाटील किंवा बाकीच्या त्यांच्या कोणीही त्यांच्या जवळच्या व्यक्तीने हे व्हिडिओ टाकलेले नाही आहे. हे एजी मीडियाचा संपादक Atish Gaikwad ऑफिशियल यूट्यूब चॅनल आहे आणि त्याच्यावर मी हे लाईव्ह तो 20 सप्टेंबर रोजी जो कार्यक्रम झालेला आहे तो इथं केलेला आहे. कदाचित पंडित पाटील यांनी बघितला नसेल. ही गर्दी तुम्ही महिलांची फक्त गर्दी बघू शकता. याच्यामध्ये 5च ग्रामपंचायती होत्या, एक सुडकुली होती, बोरगर होती, त्याच्यानंतर बेलोशी होती, चिंचोटी होती, अशा 5 ग्रामपंचायतीचा हा मेळावा होता आणि ह्या मेळाव्याला जवळजवळ 3-4 हजारच्या आसपास महिला आलेल्या होत्या. मी तिथे लाईव्ह रिपोर्टिंग करायला गेलेलो होतो आणि असल्या भाषणांच्या कार्यक्रमाचा मला नेहमीच कंटाळा असतो. परंतु मित्रांनो, हे तुम्ही ह्या ज्या महिला बघताय, मी तिथं असताना तुम्हाला ताजे अनुभव सांगतोय पंडित पाटील यांच्या माहितीसाठी की संपूर्ण 2000 2500 खुर्च्या 3000 खुर्च्या संपूर्ण भरल्या गेल्या आणि त्याच्यानंतर सुद्धा महिला येत होत्या. जागा नसल्या कारणाने त्यांना खाली बसवलं गेलं.
आणि मंडप पण कालिदास डेकोरेटर जो सर्वात मोठा मंडप डेकोरेटर आहे त्याला काम दिलेलं होतं. अतिशय उत्तम सोय केलेली होती. मी जवळजवळ चित्रलेखा पाटील यांचा भाषणाचा कार्यक्रम कधी संपतोय आणि मी कधी घरी जातो असं माझं होत होतं. 2:30ला त्यांचा कार्यक्रम संपला भाषणाचा आणि मी माझा लाईव्ह बंद करून घरी येत होतो, तरीसुद्धा महिला ह्या चालत चालत त्या कार्यक्रमाला येत होत्या. कुठल्याही पद्धतीने त्यांना आमिष दाखवून चित्रलेखा पाटील यांनी बोलवलेलं नव्हतं. त्या व्यासपीठावर फक्त आणि फक्त चित्रलेखा पाटील होत्या, ज्या ह्याच्या अगोदर कुठल्याही लोकप्रतिनिधी म्हणजे नगरसेवक बोला, आमदार बोला, तुमच्यासारख्या पंडित पाटील यांच्यासारख्या कुठल्याही नव्हत्या. तरीसुद्धा अतिशय कमी कार्यकालामध्ये एवढ्या प्रमाणामध्ये व्यासपीठावर फक्त चित्रलेखा पाटील हिचा चेहरा असताना एवढ्या प्रमाणामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये ही गर्दी तुम्ही पाहिली असेल. मित्रांनो, मला पंडित पाटील यांना प्रश्न विचारायचा आहे, एखादा रील स्टार अशा पद्धतीने ही गर्दी जी आहे ती जमू शकतो का? आज पंडित पाटील यांनी कधी असे कार्यक्रम घेऊन दाखवावे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होते काय बघा. आज तुमच्या घरामध्ये सर्व लोकप्रतिनिधी झाले, त्यांच्या मीनाक्षीताई, स्वर्गीय मीनाक्षी पाटील यांच्या घरामध्ये सर्वजण लोकप्रतिनिधी झाले. फक्त जयंत पाटील यांचंच कुटुंब असं आहे, त्याच्यामध्ये फक्त जयंत भाई हे लोकप्रतिनिधी आहेत. त्यांचा मुलगा बोला आणि त्यांची सून बोला, ते कधीही राजकारणामध्ये आले नाहीत. मित्रांनो, व्हिडिओ थोडा लांब होईल, परंतु अशा पद्धतीने मीडियामध्ये ज्यावेळेला बातम्या येतात आणि एक पत्रकार म्हणून मला जर त्या चुकीच्या वाटत असतील तर मी त्याच्यावर जरा लांब चौडा बोलणार असे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. ते पंडित पाटील मुलाखतीमध्ये असे सुद्धा म्हणाले की हा जो काही आमदारकी पदासाठी शका पक्षामध्ये पप्पू शेठ इच्छुक आहेत, सगळे इच्छुक आहेत, चित्रलेखा पाटील इच्छुक आहेत आणि हा शेतकरी कामगार पक्ष कोणा एकाचा पक्ष नाही, जयंत भाई यांचा पक्ष नाही, तो सर्वजण बसून ठरवतील की हा उमेदवार कोणाला असेल. मला वाटते पंडित पाटील हे त्यांचा वर्धापन दिनानिमित्त जो कार्यक्रम झालेला होता शकापचा, ते कदाचित व्हिडिओ विसरले असतील की ज्यावेळेला पंडित पाटील पुढे येऊन जरा पुढे पुढे करत होते त्यावेळेला जयंत भाई हे भडकून तू खाली बस, तू खाली बस अशा पद्धतीचे व्हिडिओ व्हायरल झालेले होते. पंडित पाटील आणि जनतेच्या माहितीसाठी तुम्हाला सांगतोय, तो व्हिडिओ तुम्ही तुमच्या स्क्रीनवर हा बघा. बघतच मित्रांनो तुम्ही व्हिडिओ. आणि अशा पद्धतीने भाई भडकल्याच्या नंतर भर व्यासपीठावर भर मीडियासमोर पंडित पाटील यांना खाली बसायला लागला आणि पाय खाजवायला लागला. हे व्हिडिओ तुम्ही मध्ये बघताय तुम्ही. अशी परिस्थिती मित्रांनो पंडित पाटीलांची सध्या असताना ही जागा आपल्याला मिळेल किंवा ह्या जागेसाठी त्यांनी आता प्रयत्न करणं चुकीचं आहे, कारण की सर्वांना अलिबाग मूळ मतदारसंघातील छोट्या बाळाला जरी सांगितलं तरी माहिती आहे की शकापकडून ही जागा कोणाला जाणार आहे. उगाचच विरोधक आपलं जाल पसरवत असताना, आपल्या कुटुंबाला आपली गरज असताना, आपल्या पक्षाला आपली गरज असताना आज आपण कुठेतरी एक पाऊल मागे येऊन संबंधित जो आपल्या पक्षाचा उमेदवार असेल, लोकप्रिय उमेदवार, उदाहरणार्थ चित्रलेखा पाटील यांच्यासारखे, यांना पाठिंबा द्यायला पाहिजे. उगाचच तुमच्या भांडणांमध्ये आता बाकीचे विरोधक आहेत महेंद्र दळवी वगैरे, हे फायदा घेतात. महेंद्र दळवी तर असे म्हणतात की जर का पंडित पाटील उमेदवार राहिले तर मी घरी बसीन सोफ्यावर आणि आरामशीर निवडून येणार, कुठं जाणार नाही. अशा पद्धतीची सध्या पंडित पाटील यांची अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये परिस्थिती झालेली आहे. लोकप्रियता ही चित्रलेखा पाटील यांच्याकडे आहे. परत त्यांनी सांगितलं की कोरोना कालामध्ये चित्रलेखा पाटील यांनी चांगलं काम केलेलं आहे. मित्रांनो, हे माजी आमदार आणि कोरोना कालामध्ये स्वतःची जीवाची पर्वा न करता पहिल्यांदाच राजकारणामध्ये कुठलंही पद न भूषवता, कुठलीही निवडणूक नसताना सगळ्यांच्या घरोघरी बाई ती फिरून सर्वांना मदत करत होती. कोरोना कालामध्ये कोविड सेंटर उभे करत होती. तिला कोरोना झाला, परंतु हे टीका करणारे, चित्रलेखा पाटील यांना रील स्टार बोलणारे खूप घरातून बाहेरही निघाली नाही एवढी त्यांना मरणाची भीती. मग अशा पद्धतीने जनतेच्या जवळ जाणाऱ्या स्त्रीवर 100% जनता प्रेम करणार. चक्रीवादळामध्ये हे कुठे दिसले नाही. चक्रीवादळामध्ये चित्रलेखा पाटील यांनी सर्वांना फिरून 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 किती मदत दिली. ते मला मागचं जाऊ द्याच. आता सध्या पूर आलेला होता आणि पूर परिस्थिती निर्माण झाल्याच्या नंतर आमच्या रामराज येथे पूर आलेला होता. त्यानंतर बाकीच्या ठिकाणी त्या पाण्यातून, पुराच्या पाण्या वगैरे त्या संबंधित घरापर्यंत गेल्या. रामराजमध्ये कितीतरी लोकांना त्यांनी लोकोपयोगी वस्तू दिल्या, जसं डाल असेल, कडधान्य बाकी असतील, कांदे, बटाटे. पंडित पाटील आमदार होते, लोकप्रतिनिधी होते, कधी काय दिलंच काय जनतेला? आणि आज ती महिला देते आणि तुम्ही तिला रजिस्टार बोलताय, तुमची सून आहे ती. असो मित्रांनो, अशा पद्धतीने एखादी महिला जर आपल्या पुढे जात असेल तर मीडियासमोर अशा पद्धतीचे वक्तव्य करू नये, माझं वैयक्तिक मत आहे. आणि चित्रलेखा पाटील ह्या रजिस्टार आहेत की नाही आहे, हे छोटासा मित्रांनो हा मी कार्यक्रमचा एक महिला मेळावाचा तुम्हाला एक पंडित पाटील यांना दाखवला की रील स्टार आहे की रिअल स्टार आहे. रील स्टार यांना कदाचित काय आलं आहे की यांना सध्या डिजिटल मीडिया हा काय प्रकार माहिती नाही. एक असतं रील स्टार म्हणजे जो ओरिजिनल स्टार आणि एक असतो रिअल स्टार. त्याच्यामुळे चित्रलेखा पाटील ह्या रील स्टार नसून रिअल स्टार आहेत. हा त्याचा मी तुम्हाला एक उदाहरण दिलं की त्या महिलेला तुमची कुठल्याही कोणाची आवश्यकता नाही आहे. ती महिला तिच्या कामाने, तिच्या कार्यक्रमाला जनता भरभरून येते, गर्दी करते, बसायला जागा नसते, अशी तिची लोकप्रियता सध्या झालेली आहे. त्याच्यामुळं तिचं पाय खिसणं तुम्हाला तरी आता शक्य होणार नाही, कारण की ती एक पाऊल आता पुढे गेलेली आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो ही सिरीज झालेली आहे. असे मी 3-4 व्हिडिओ चित्रलेखा पाटील यांच्या बनवणार आहे की खरोखर चित्रलेखा पाटील ही फेसबुक रील स्टार आहे की पंडित पाटील हे फेसबुक रील स्टार आहेत. कारण की त्याही अशा पद्धतीने गोष्टी करून त्या वस्तुस्थितीमध्ये चित्रलेखा पाटील काय काम करतात हे मीडिया म्हणून मला त्यांना दाखवावं लागेल. अशा पद्धतीने मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ, लंबा चौडा व्हिडिओ झाला, परंतु कुठेतरी अशा पद्धतीने एका महिलेचा जी पुढं जात असेल, पश्चिम बंगालच्या माहिती आहे तुम्हाला मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आहेत, आज दिल्लीच्या सुद्धा मुख्यमंत्री महिला झाल्या. अशा पद्धतीने एक आपल्या कुटुंबातील महिला तिच्या कामाने पुढं जात असेल आणि तिला काहीतरी भविष्यात मिळवायचं असेल तर तिचा पाय खेचू नये. तुम्हाला आमदारपद दिलेलं होतं जनतेने, 5 वर्ष तुम्ही जिंकलेला होता, 5 वर्ष कुठं मतदारसंघामध्ये दिसला नाही, त्याच्यामुळं तुम्हाला 2019ला जनतेने नाकारलं. आता नाकारल्याच्या नंतर पुन्हा एकदा तुम्ही परत येत आहात, तर गडी 5 वर्षामध्ये तुम्ही काय काम केलं? ते काम चित्रलेखा पाटील यांनी केलेलं आहे. म्हणून त्याच्यामुळे निश्चितच पक्ष त्याची दखल चित्रलेखा पाटील घेणार. जैन भाई यांना चष्मा लागलेला नाही, ते अंधे नाही आहेत, त्यांना दिसतंय की चित्रलेखा पाटील यांची लोकप्रियता किती आहे. पक्ष हा नेहमीच चांगला उमेदवार देण्याच्या तयारीत असतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीने चित्रलेखा पाटील यांना रील स्टार बोलणं, फेसबुक रील स्टार बोलणं माझ्या मते चुकीचं आहे. कारण का मी स्वतः त्यांची कामं बघतो, त्याच्यामुळं त्यांना पत्रकारितांनी त्यांना विरोध करणं किंवा चुकीचं दाखवणं मला जमत नाही. म्हणून चित्रलेखा शेवटचा इथे येतो पंडित पाटील यांच्या माहितीसाठी. चित्रलेखा पाटील ह्या रील स्टार नाही आहेत, त्या रिअल स्टार, शेतकरी कामगार पक्षाचे रिअल स्टार आहेत. त्या शेतकरी कामगार पक्षामध्ये कार्यरत झाल्या म्हणून शेतकरी कामगार पक्षाकडे सध्या एक आमदार महेंद्र दळवी यांना स्ट्रॉंग उमेदवार म्हणून तयार झालेला आहे. नाहीतर आमदार महेंद्र दळवी हे झोपेतच जिंकले असते असं त्यांनी पंडित पाटील हे जर उमेदवार असते तर म्हटलेलं आहे. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला कालच्या सर्व माहितीसाठी आणि उमेदवारीबाबत कशा पद्धतीने पंडित पाटील यांच्या मनामध्ये जे विचार आहे ते ऑगस्ट महिन्यामध्ये वर्धापन दिनानिमित्तच जैन भाई यांनी त्यांना दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे जनतेला जास्त काही सांगायची आवश्यकता वाटत नाही. इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.